देवराम भोईर डिग्री कॉलेजचं आज उद्घाटन त्या ठिकाणी होत आहे. एक नानांचं स्वप्न होतं के जी टू पी जी, हा जो स्वप्न त्या ठिकाणी होता आणि तो स्वप्न साकार करण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला जी सेवा करण्याची संधी त्या ठिकाणी लोकांची त्या ठिकाणी मिळालेली आहे. त्याच्यामध्ये आर्ट्स, कॉमर्स, सायन्स हे तिन्ही फॅकल्टी त्या ठिकाणी असणार आहेत. आणि सर्वात मोठं त्या ठिकाणी जर बघितलं आपण तर आपल्याला जर आपण प्रत्येक क्लासरूम जर बघितले तर एक सुटसुटीत त्या ठिकाणी म्हणजे बाकीचे कॉलेजेस आणि ह्या कॉलेजेसमध्ये त्या ठिकाणी ज्या पद्धतीचा फरक त्या ठिकाणी आपल्याला जाणवेल की प्रत्येक रूम जे क्लासरूम त्या ठिकाणी आहेत ते क्लासरूम त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचे त्या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत. सर्वात ठाणे जिल्ह्यातली पहिली लायब्ररी त्या ठिकाणी असेल की ती पाच हजार फुटामध्ये त्या ठिकाणी आपण ही लायब्ररी त्या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये सर्वच फॅ फॅसिलिटीचे त्या ठिकाणी आपल्याला पुस्तकं त्या ठिकाणी भेटतील. त्याच्यात जवळजवळ दीड ते दोन लाख पुस्तकं त्या ठिकाणी आपण ह्या मुलांसाठी त्या ठिकाणी अभ्यासासाठी त्या ठिकाणी ठेवणार आहोत. आणि ही लायब्ररी त्या ठिकाणी डे नाईट त्या ठिकाणी चोवीस तास ही त्या ठिकाणी आपण खुली ठेवणार आहोत. आणि याच्यातनं चांगले लॅब त्या ठिकाणी आपण तीन लॅब्स त्या ठिकाणी आहेत आणि त्या तिन्ही लॅब्स त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीच्या त्या ठिकाणी आपण बनवल्या आहेत. प्रत्येक क्लासरूम हा स्मार्ट क्लासरूम त्या ठिकाणी असेल, म्हणजे डिजिटल त्या ठिकाणी जे बोर्ड्स त्या ठिकाणी आहेत ते ते बोर्ड्स त्या ठिकाणी आपण ह्या याच्यामध्ये आपण वापरण्याचं म्हणजे एका साईडला जर आपण रायटिंगमध्ये लिहिलं, दुसऱ्या साईडला त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर एका वायफायच्याद्वारे त्या ठिकाणी माहिती संपूर्ण आहे, ही माहिती एका साईडला त्या ठिकाणी येईल असं त्या ठिकाणी बोर्ड्स त्या ठिकाणी आपण हे मागव बसवण्यात आलेले आहेत. ते सर्व गोष्टी आणि चांगले त्या ठिकाणी कम्प्युटर लॅब त्या ठिकाणी आहे, ही जवळजवळ पन्नास ते साठ कम्प्युटरची त्या ठिकाणी लॅब त्या ठिकाणी असणार आहे. त्या सर्व फॅसिलिटी त्या ठिकाणी आपण ह्याच्यातनं आपण देणार आहोत आणि लोकांना चांगली सेवा त्या ठिकाणी मिळेल. चांगलं मैदान त्या ठिकाणी आहे आणि चांगल्या गोष्टी त्या ठिकाणी ह्या कॉलेजमधनं शिकून जाऊ शकतात. शॉर्ट कोर्सेसही त्या ठिकाणी आहेत, जॅपनीज कोर्सेस त्या ठिकाणी आहेत. हे सर्व कोर्सेस ह्या ह्याच्यातनं फक्त मुंबई युनिव्हर्सिटी न राहता अदर युनिव्हर्सिटी त्या ठिकाणी इंदोर युनिव्हर्सिटी त्या ठिकाणी असेल किंवा आणखी जपान युनिव्हर्सिटी त्या ठिकाणी असेल, ते सर्व ज्या युनिव्हर्सिटी त्या ठिकाणी आहेत त्या सर्व युनिव्हर्सिटी आपण ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी आपण आणणार आहोत आणि लोकांना चांगली सेवा मिळेल. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की माझा मुलगा त्या ठिकाणी बाहेर देशात जाऊन शिकावं, तर तीही कोर्सेस त्या ठिकाणी आपल्या याच्यात दोन वर्ष आपल्या कॉलेजमध्ये त्या ठिकाणी अभ्यास करतील, दुसरे दोन वर्ष त्या ठिकाणी जे ग्रॅज्युएशन करण्यासाठी आणि मास्टरी करण्यासाठी बाहेर देशात त्या ठिकाणी जातील, असेही त्या ठिकाणी कोर्सेस त्या ठिकाणी आपण ह्या याच्यातनं करणार आहोत. आणि Sports चा एक महत्त्वाचा विषय म्हणजे Sports फॅसिलिटी त्या ठिकाणी कुठल्याच कॉलेजला त्या ठिकाणी नाही, ते ह्या कॉलेजला त्या ठिकाणी आपल्याला मिळेल. ही सर्व गोष्टी त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
Sir, I P S U P S स्टुडंटसाठी काय सुविधा असणार आहे?
I P S U P एसच्या सर्वच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी आणि सर्वच कोर्सेस आणि पुढच्या वर्षी हे येणाऱ्या काळात त्या ठिकाणी लॉचंही त्या ठिकाणी आपण ह्या कॉलेजमध्ये त्या ठिकाणी लॉही त्या ठिकाणी आपण घेण्याचा प्रयत्न आहे.
सर, कोर्सेसची फी काय चार्ज असेल, कसं काय पद्धतीने?
आणि तो नॉमिनल जे सर्वसाधारण परवडेल अशीच त्या ठिकाणी त्या ठिकाणी येऊ.